तुम्ही बघू शकता, इथे युजर्सचा सर्च एकदम जास्त झाला, अचानक फास्ट वाढला.
प्रत्येकाच्या हातातील मोबाईल क्षणात जगभरातील घडामोडी वापरकर्त्यांपर्यंत पोहोचवतो. याचाच फायदा घेत पहलगाम हल्ल्यानंतर पाकिस्तानी सोशल मीडियाच्या माध्यमातून भारताविरोधात अफवा पसरवण्याचा जोरदार प्रयत्न सुरू होता.
त्याच्यानंतर फॉलोड बाय बांगलादेश म्हणजे आणि चुकीचा कॉन्टेंट दाखवायला लागले, ज्याच्यामध्ये प्लेन क्रॅश होता इंडियाचा वगैरे असे काय काय नॅरेटिव्ह ते लोक.
संपूर्ण भारतीय बनावटीच्या असलेले ए आय या ऍपवरून या अफवा पसरवल्यास त्याच्यावर अधिक विश्वास ठेवला जाईल या हेतूने पाकिस्तानातून या ऍपवर दिवसभरात बाराशेहून अधिक रिक्वेस्ट धाडण्यात आल्या.
जवळपास बाराशेच्या आसपास युजर्स होते. कॉन्टेंट जेवढा पण आला, आम्ही ते सगळे कॉन्टेंट ब्लॉक करून टाकले.
मात्र नेहमीपेक्षा येणाऱ्या रिक्वेस्ट वाढल्याचं आणि त्यातही याद्वारे
मधला जो कॉन्टेंट होता तो सगळा ब्लॉक करून टाकला.
समथिंग लाईक दिस की त्या त्यांनी हल्ला केला आमच्यावर आणि ते विजय प्राप्त करतायत आपल्यावरती असं.
भारताविरोधी मेसेज पाठवले जात असल्याचे लक्षात येताच या ऍपचे निर्माते डोंबिवलीकर तरुणांनी पाकिस्तानच्या सर्व request फेटाळून ही अकाउंट ब्लॉक करत व्यवसायापेक्षा देशप्रेमाला महत्त्व दिले आहे.
Everything was wrong portrayed.
डोंबिवलीतील कपिल अग्रवाल या तरुणाने ओंकार मयेकर आणि ए आय तज्ज्ञ यश कदम यांच्यासह देशभरातील तज्ज्ञ इंजिनियर्सला एकत्र आणून ए आय हे नवे कोरे ॲप बाजारात आणले.
हे पाकिस्तानचा कॉन्टेंट लोड होतो.
सोशल मीडियावरील अनेक प्रचलित ॲपला हे ॲप टक्कर देत असून चार महिन्यांच्या कालावधीत या ॲपचे दहा लाखांपेक्षा अधिक सबस्क्रायबर असून इतर ॲपच्या तोडीस तोड माहिती पुरवणारे ॲप लोकांच्या पसंतीस उतरत आहे.
आम्ही इथे दिसतं असं हे लाईन अकरा वाजून एकवीस मिनटं आणि आम्ही ते ब्लॉक केलं.
पाकिस्तानचे हे बाराशे अकाउंट ब्लॉक करण्यात आले आहे.
अरे वो समांतर मैनेजर आप इनके साथ कंटिन्यू करो वो.
नमस्कार, माझं नाव ओंकार मयेकर. सो मी या कंपनीत as a C T O काम करतो. तर आमच्या ॲपचं नाव आहे I A I. हा एक सोशल मीडिया ॲप आहे. जसे बाकीचे सोशल मीडिया ॲप आहे तसंच तुम्ही इथे कोणता पण तुमचा कॉन्टेंट अपलोड करू शकता. त्या व्यतिरिक्त आम्ही फ्रेंड्स अड्डा, त्याच्यानंतर फॅमिली ट्री, त्याच्यानंतर क्रिएटर्ससाठी भरपूर सारे विविध असे ऑप्शन्स दिले आहेत जे इतर सोशल मीडियामध्ये तुम्हाला भेटणार नाही.
माझं नाव यश कदम आहे. मी टेक्नॉलॉजी हेड म्हणून टेफ्यूमध्ये काम करत आहे. ज्या वेळेला हे पहलगामचं प्रकरण झालं, त्याच्यानंतर आम्ही असं फाइंड आउट केलं की एक सत्तावीस ते एकोणतीस च्या दरम्यान आम्हाला खूप पाकिस्तानवरून रिक्वेस्ट येत होत्या. पूर्वी पण पाकिस्तानमधून आमचे युजर्स होते आणि ते नॉर्मल कॉन्टेंट टाकत होते, पण त्या एका पिरियडमध्ये जास्त सर्ज आला आणि जवळपास एक आम्हाला एक साठ एक हजार त्या रिक्वेस्ट आल्या आणि प्लस त्याच्यामध्ये खूप सारे फॉल्स नेरेटिव्हवाले, फॉल्स प्रोपगंडावाले कॉन्टेंट सर्व करायला लागले. मग आम्ही डिसिजन घेऊन तो सगळा कॉन्टेंट डिलीट केला. प्लस नंतर तिकडनं येणाऱ्या सर्व रिक्वेस्टला आम्ही ब्लॉक करून टाकलं. आणि मेजरली त्यांचा पॉईंट हा होता की त्यांना इंडियाच्या अगेन्स्ट फेक नरेटिव्ह बसवायचं होतं. जसं तुम्ही होतं बाकी सगळ्यां सगळ्या ठिकाणी ते त्यांचे व्हिडिओ दाखवत होते की ड्रोन शूट केलेत, हे शूट केलेत, मोबाईल गेममधले व्हिडिओ व्हिडिओ टाकत होते. तर तसे सगळे व्हिडिओ आमच्या इकडे टाकले. प्लस पाकिस्तान आर्मीतले, नेव्हीतले काही काही कमांडर आणि काही टेररिस्ट त्यांचे पण व्हिडिओज होते. जसे ते आम्हाला कळले की तसे काही व्हिडिओज होते, तर आम्ही तसे ब्लॉक करून टाकले आणि मग नंतर पाकिस्तानमधून येणाऱ्या सगळ्या रिक्वेस्टला ब्लॉक करून टाकलं. आणि प्लस आता जे जुने अकाउंट्स होते त्यांना पण आम्ही ब्लॉक केलं आणि आम्ही आमची सर्व्हिस जी आहे ती पाकिस्तानमध्ये स्टॉप केलेली आहे.
कोकणासह परिसरातील ताज्या घडामोडींसाठी सागर डिजिटलला सबस्क्राईब करा आणि नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉनवर प्रेस करा.